आम्ही कोण आमच्या जिल्हाभर आणि महाराष्ट्राचा चक्काजॅम झाप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये सहा सात तालुक्यामध्ये चक्काजाम झाला पा पालघर जिल्ह्यामध्ये चारोटी येथे नॅशनल हायवे आढळला होता लोकांनी आणि नंदुरबार ठाकरे या ठिकाणी पण रस्ता रोपण केला होता परंतु सरकारवरती कुठल्याही याचा परिणाम झाले आणि बा बावीस तारखेला इथं तीस तीस तेवीस तारखेला इथं ते ते लाडकी बहीण याचा कार्यक्रम मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतला होता त्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री बाकीचे अजून काही मंत्री आले होते हे सगळे आल्यानंतर इथं आमचा पुरे महाराष्ट्रातील आदिवासी लोकांचा हा प्रश्न आम्ही घेऊन इथं लढतो आणि महाराष्ट्रामध्ये एकूण पंचवीस आमदार रिझर्वेशनवर निवडून आले दोन आमदार जनरलमधून निवडून आले आणि एकंदरीत सदुसष्ट विधानसभांमध्ये किमान तीस हजार तरी आदिवासींची मतं आहेत एवढं असताना थोडं थोडीसुद्धा आमच्याबद्दल असताना दाखवता मुख्यमंत्री इथं ते कार्यक्रम घेतला आणि सरळ निघून गेले आमचं म्हणणं आहे की आम्ही एवढे दुर्लक्षित असत का आहोत आमचा हा काय एका पक्षाचा लढा नाही आहे आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना हे मुलं जे बसलेले आहेत उपोषणाला आणि सगळे उपोषणामध्ये आता त्यांचं चालू आहे हे मुलं भाजपची पण कार्यकर्त्याची मुलं आहेत त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाची पण मुलं म्हणजे माणसांची मुलं आहेत हे सगळ्याच पक्षाची मुलं आहेत हा पक्षी पक्षीय पक्षीय न ठेवता आम्ही आदिवासी म्हणून इथं आता बसलेलो आहोत आणि आदिवासींच्या बाबतीमध्ये जे शेड्यूल सिक्स फिफ्थ आणि शेड्यूल सिक्स या दोन ज्या सुच्या अनुसूची आहेत त्याच्यामध्ये आदिवासींना बाबासाहेबांनी ज्या सवलती बाबासाहेबांचा अधिकार दिलेला आहे त्या सवलती आम्हाला लागू केल्या पाहिजेत ही आमची मागणी आहे आणि त्या सवलतीमध्येच ह्या मुलाच्या नोकरीचा पण समावेश होतो आणि आता जे पाहि पाहिलं आपण की हे म घटनेमध्ये शेड्यूल सी आणि फाय शेड्यूल सिक्स हे असताना सुद्धा इकडे कुठल्याही प्रकारचा त्याची अंमलबजावणी नव्हती आज सेंट्रल गव्हर्मेंटने एकोणीसशे शहाण्णव साली हा पेसा पेसा कायदा पेसाची योजना म्हणजे देशभर लागू करावी याच्यासाठी ठराव आणला कायदा केला त्याच्यानंतर दोन हजार चौदाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तो ॲक्सेप्ट केला आणि दोन हजार चौदाला ॲक्सेप्ट केल्यानंतर फक्त आता ग्रामपंचायतीला पेशाची रक्कम दिली जाते पेशाचा जो वाटा आहे पाच टक्के तेवढा दिला जातो बाकीचा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पेशाच्या सवलतीची अंमलबजावणी होत नाही आणि म्हणून आम्ही आज जे काही बसलेलो आहोत ती पैसा कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आदिवासींना त्यांचे दिलेले हक्क आहेत घटनेमुळं मिळालेले अधिकार आहेत ते त्यांना मिळाले पाहिजे याच्यासाठी आमचा हे आंदोलनाचा कार्यक्रम इथं आहे आणि आज आम्ही पाहतोय की आम्हाला आमच्या नावावरती आदिवासीच्या बघा सर्टिफिकेटवरती बिगर आदिवासी लोक नोकरी करतात याच्याबद्दल आदिवासीच्या संघटनांनी सुप्रीम कोर्टामध्ये रिट दाखल केला दोन हजार किती झाले आपला निकाल लागला तेवीस दोन हजार तेवीसला निकाल लागला त्याच्यामध्ये साडेबारा हजार लोक बोगस हे आदिवासीच्या नावावर नोकऱ्या करणारे होते त्यांना हाकडून दिला आज खऱ्या अर्थाने तर साडेबारा हजार जागा तरी काम्याच आहेत परत ह्या जनरल भरतीमध्ये महाराष्ट्र सरकारने जे काही महाराष्ट्राच्या जनरल भरतीमध्ये ॲड्स दिल्या वगैरे सगळं काय केलं प्रोसेस केली ऑर्डर दिल्या त्याच्यामध्ये आदिवासींनाही ऑर्डर दिल्या आणि नंतर कोणीतरी ठाणे जिल्ह्यातला ठाकूर नावाचा माणूस हा सुप्रीम कोर्टामध्ये पाठवला गेला आम्ही तर मग तो तो गेला नाही आणि त्या माणसाने रीट दाखल केला आणि तो रीट दाखल केल्यानंतर तिथं त्या रीटचा ज्या दिवशी तिथं रीट दाखल झाला त्या दिवशी तर मंत्रालयातून सामान्य प्रशासन विभागाने आदेश काढला की आदिवासी पेशा क्षेत्रामध्ये जी नोकर भरती आहे ती ताबडताब आहे त्या रीटचा कुठं म्हणजे आपला निकालच झालेला नाही तर स्टे दिला नाही चर्चा था, झाली नाही था, म्हणजे सुनावणी झाली नाही था। किंवा त्याच्यावरती म्हणजे निकाल दिलेला नाही तरी म महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सामान्य प्रशासन विभागाने एक जी आर कार्ड लावून त्यांनी सांगितलं की आदिवासी भागातील भरत्या आता कोणी करू नये तर आमचं म्हणणं आहे की ह्या भरत्या त्या जनरल नोकर भरतीच्या बाबतीमध्ये हा नियम लागू होतो पण साडेबारा हजार लोकांचे जे गेलेले लोक आहेत ते पद आहेत ना रेखा आणि हे मुलांचे साडेआठ हजार लोकांच्या इंटरव्ह्यू झाले म्हणजे तेवढ्या लोकांनी अर्ज केले होते हे सगळीकडे गेले तरी चालतील आपले सगळीकडे हे जर भरत्या झाल्या तरी त्यांची पदं अजून चार हजार उरतात काय चर्चेत उद्याची तुमची स्ट्रॅटेजी नाही आम्ही तेच सरकारला सांगत होतो सरकार म्हणजे आमच्या आदिवासींचं सरकार झिरो असेल त्यांना म्हणत होतं तुम्ही सरकारमध्ये आहात आणि सरकारमध्ये असताना आतापर्यंत आदिवासींच्या बाबतीमध्ये ज म्हणजे जो अधिकार आहे विधानसभेच्या उपाध्यक्षाचा आणि अडीच वर्षाचा ते अध्यक्ष नव्हते गैरहजारीमध्ये अध्यक्षाचा त्याच्याकडे होतं तर, तर मला आम्हाला त्यांनी अमित शर्मा विनंती केली की के आता जे काही थोडा पुढेचा काळ आहे त्याच्यामध्ये तुम्ही उपाध्यक्षपदाचा वापर करून हे सरकार सरकार हो। जे सरकारने चालदखल केलेली आहे किंवा आदिवासी म लोकांना अजून मागे ठेवण्याचं काम चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये याच्यामध्ये आपण तिथं सरकारला सांगावं आणि हे मुलं जे उपोषणाला बसले आदिवासींच्या योजना रखडलेल्या आहेत शाळांमध्ये जिल्हा परिषद पंचायत आपल्या जिल्हा परिषद आणि आश्रमशाळा त्या शाळांमध्ये शिक्षक बरोबर नाही चार चौथीपर्यंत एक मास्तर आहेत आठवीपर्यंत दोन आणि तीन मास्तर आहेत म्हणजे ये येणाऱ्या नव्या पिढीची बरबादी चालू आहे आज जे कसे तरी त्याच्यातून मार्ग करून शिकले